बातमी सनसनाटी आहे. रत्नागिरीत घोंगावत राजकीय बदलाचे वादळ, गुप्त बैठकींची सुरू झाली मालिका. रत्नागिरीमध्ये गेल्या काही दिवसांपासून पक्षबदलाचे वारे वाहू लागले असल्याची चर्चा जनतेत दबक्या आवाजात सुरू असतानाच रत्नागिरीतील एका बड्या नेत्याची दुसऱ्या एका पक्षाच्या बड्या नेत्यासमवेत एक गुप्त बैठक पार पडल्याची कुजबूज शहरात सुरू झाली असून हा एक मोठा राजकीय बदलाचा संकेत असल्याचं बोललं जात आहे. राजकारणात केव्हा काय घडेल हे सांगता येत नाही. पक्षबदलाचा फंडा एक ट्रेड बनला आहे. ज्या पक्षामध्ये आपल्याला जमत नाही तो पक्ष सोडून दुसऱ्या पक्षाचा झेंडा हातात घेत कोलांड्या मारणारे नेते काही कमी नाहीत. सध्या रत्नागिरीतील ही राजकारण बदलण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. 2019ची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून नेते मंडळी इकडून तिकडे उड्या मारण्यात मग्न झाले आहेत. रत्नागिरीत झालेली ही गुप्त बैठक खूप काही संकेत देऊन जात आहे. कदाचित रत्नागिरीकरांना काहीच कालावधीत एक मोठा राजकीय बदल पाहावयास मिळेल एवढं मात्र निश्चित. घटनेच्या तरतुदीनुसार राजकीय बदल होण्यास मुभा आहे हे जरी सत्य असलं तरी या राजकारणामुळे त्या त्या भागाचा विकास कुठेतरी मागे पडतोय आणि ते होऊ नये याकरिता लोकप्रतिनिधींनी आपली नैतिक जबाबदारी पार पाडत तेथील विकासाकडे लक्ष देणेही तितकंच महत्त्वाचं आहे. शेवटी जनतेचा कौल हा लोकशाहीमध्ये महत्त्वाचा मानला जातो. मात्र ज्या विश्वासाने जनता आपला प्रतिनिधी निवडून देते त्याच विश्वासाने पुढारी मंडळींनी विकास घडवून आणावा हीच जनतेची किमान अपेक्षा असते. मात्र घोंगावणारं वादळ केव्हा समोर येईल आणि ते कोणत्या प्रकारचं असेल हे येणारा काळच ठरवेल. जनता सुज्ञ आहे.